शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी अशोक धोडी 20 जानेवारीपासून बेपत्ता आहेत. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यासाठी 8 पथके तयार केली आहेत अशी माहिती मिळत आहे. तसेच या संदर्भात पोलिसांनी आतापर्यंत 4 जणांना ताब्यात घेतलं आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे. तर धोडी हे शिंदे गटाचे डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी आज गेल्या 11 दिवसांपासून बेपत्ता आहेत. अशोक धोडी यांचा शोध अद्याप लागलेला नाहीये, त्यामुळे त्यांचे कुटुंबीय चिंतेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणात पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. तर या प्रकरणात 5 आरोपींचा शोध आता सुरू आहे. त्यातील 2 आरोपी राजस्थानच्या दिशेनं पळून गेले आहेत अशी माहिती मिळाली आहे. तर पोलीस आता त्यांच्या मागावर आहेत. घोलवड पोलिसांकडून धोडी यांच्या अपहरण प्रकरणाचा तपास सुरू आहे. 9 जणांनी 3 वाहनांच्या मदतीनं धोडी यांचं अपहरण केल्याचा संशय पोलिसांना आहे. तर पोलिसांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी अशोक धोडी यांचा भाऊ अविनाश धोडीला पोलीस ठाण्यात बोलावलं होतं. त्यावेळी धोडी पोलीस ठाण्यातून फरार झालाय. त्यामुळे अपहरण प्रकरणाचं गूढ आता वाढलं आहे. तर महत्त्वाची बाब म्हणजे अशोक धोडी यांचे सख्खे भाऊ अविनाश धोडी यांना संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आले होते. मात्र त्यांनी पोलिसांना चकवा देत पोलीस ठाण्यातून पळ काढला. पोलीस त्यांचा तपास करत आहेत. तर कुटुंबियांनी सांगितलेल्या माहितीनुसार अशोक धोडी हे कामानिमित्त डहाणू येथे आपली ब्रिझा कार ठेवून ट्रेनने मुंबईला गेले होते. 20 जानेवारी रोजी सोमवारी संध्याकाळी डहाणू रेल्वे स्थानकात उतरून तलासरी तालुक्यातील वेवजी येथे घरी येण्यासाठी ते निघाले होते. मात्र ते घरी पोहोचलेच नाही. तेव्हापासून अशोक धोडी आणि त्यांची कार बेपत्ता आहे. आज 11 दिवस उलटूनही पोलिसांना त्यांचा थांगपत्ता लागलेला नाहीये. त्यामुळे त्यांचे अपहरण झाले असावे असा दाट संशय त्यांच्या पत्नी आणि मुलांनी व्यक्त केलाय. दरम्यान अशोक धोडी बेपत्ता प्रकरणातील संशयित आरोपी अविनाश रमन धोडी पोलिसांच्या तावडीतून फरार झाला आहे. घोलवड पोलिसांच्या वेवजी चौकातून त्याने पोलिसांना चकवा देत फरार झालाय. संशयित अविनाश धोडी हा अशोक धोडी यांचा सख्खा धाकटा भाऊ आहे आणि दोघांमध्ये अनेक वर्षापासून जमिनीचे वाद सुरू आहे. तर यापूर्वीही संशयित अविनाश धोडीने माझे वडील अशोक धोडी यांच्यावर हल्ला केला होता असं अशोक धोडी यांच्या मुलाने सांगितलं आहे. तसेच त्यांच्या मुलाने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मनोज रजपूत आणि अविनाश धोडी यांच्याच मदतीने आमच्या वडिलांवर हल्ला झाला होता. तसेच त्यांनी आमच्या घरी येऊनही हल्ला केला होता.
तर पोलिसांच्या कारवाईवर त्यांनी समाधान सुद्धा व्यक्त केलं आहे. तसेच अशोक धोडी यांच्या प्रकरणात आता पोलिसांच्या तपासाची गती आणि फरार आरोपींचा शोध घेणारी पुढील कारवाई आता महत्त्वाची ठरणार आहे. महाराष्ट्र गुजरात सीमा प्रश्नाचा पाठपुरावा अशोक धोडी यांच्याकडून सातत्यानं सुरू होता. सामाजिक प्रश्न उपस्थित करणारे अशोक धोडी मात्र एकाकी बेपत्ता झाल्यानं राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. तर धोडी यांच्या कारचे एक CCTV footage देखील समोर आलेले आहेत. त्यामध्ये त्यांची कार अतिशय वेगात जाताना दिसत आहे, त्यामुळे कार स्पष्ट दिसलेली नाही. तर अशोक धोडी जिवंत असावेत, ते सुखरूप असावेत, इतकीच आमची अपेक्षा आहे, असं शिवसेनेचे पालघरचे आमदार राजेंद्र गावित म्हणाले.
21 तारखेला आम्हाला रात्री कळाले. रात्री कळल्यानंतर 22 तारखेला आम्ही NCR केली. NCR नंतर आमच्या FIR केलेला. 27 तारखेला आमच्या FIR दाखल दर्ज केला आणि जे संशयित लोक आहेत त्यांच्यावर FIR वगैरे दर्ज केले. आणि जे 6-7 दिवसात काही हे समजलंच नाही की काही जो अपहरण करणारा व्यक्ती आहे त्यांनी काही क्लूसारखं सोडलेलंच नाही आहे. आणि ज्या रस्त्याने वडील यायचे त्या रस्त्याने कधी वडील आले नाही आणि दुसऱ्या आउट एरियाने वडिलांची गाडी गेलेली आहे करून.
साधारणपणे आपला संशय कोणावर?
संशयित अविनाश रमण धोडी, मनोज राजपूत आणि सुनील रमेश धोडी.
FIR दाखल झालेली आहे?
हो, यांच्यावर FIR दाखल झालेली आहे आणि त्यांच्यावर अटक केले की नाही ते समजलेलं नाही आहे. अजून कोलवण पोलीस स्टेशनसोबत कॉन्टॅक्ट चालू आहे, तर अजूनपर्यंत काही हे कळालेलं नाही आहे.
काय मागणी आहे?
मागणी एवढीच की आमचे वडील सुखरूप घरी यावे आणि जे अपहरण करणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर एकदम कठोरात कठोर ही कारवाई व्हावी.
सर, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अशोक धोडी यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येत आहे, तर आज या ठिकाणी तुम्ही आलात, काय सांगाल?
20 तारखेला संध्याकाळपासून ते बेपत्ता असल्यासंदर्भात आमच्याकडे तक्रार आलेली होती. त्या संदर्भात आमच्याकडे मिसिंग दाखल करण्यात आलेली होती. आज रोजी त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये आम्हाला काही संशय आहे, काही व्यक्तीवर संशय आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्या संशयित व्यक्तींची नावं देऊन गुन्हा दाखल केलेला आहे अपहरणाच्या बाबतीमधला. आमची टीम मिसिंग झालेल्यापासूनच स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांची टीम ही सातत्याने शोध घेत आहे. त्यांचे जे टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन चे विषय आहेत त्या अनुषंगाने संपूर्ण CDR आणि CCTV आणि इतर मुद्द्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वत्र शोध घेत आहोत. त्याचे अनालिसिसही आम्ही करत आहोत आणि याच्या बाबतीमध्ये नक्की गाडीसह ते कुठे गेले असतील या संदर्भात लवकरच या बाबतीत शोध लागेल.
सर, ज्या ठिकाणावरून हा त्यांच्या
सर्व भागामध्ये जिथून ते मीरा रोडला गेले होते एका ठिकाणी, तिथून रेल्वेने परत आलेले आहे 4 वाजता दरम्यान डहाणू रेल्वे स्टेशनला. डहाणूपासून 6 वाजता गावामध्ये घोलवड आणि वेवजी या भागामध्ये काही लोकांना जे भेटलेले आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झालेला आहे. CCTVमध्ये काही फुटेज आलेले आहे, त्या बाबतीमध्ये आता अनालिसिस चालू आहे आणि तिथून पुढचे कुठले कुठले फुटेज आहेत आणि संशयित संदर्भात जे कॉन्ट्रडिक्शन्स आहेत ते सगळे शोध घेऊन आमच्या वेगवेगळ्या टीम यासाठी काम करत आहेत.
सर, जंगलामध्ये
येस, सध्या ड्रोनच्या साह्याने सुद्धा, ड्रोनची मदत घेऊन आम्ही या बाबतीमध्ये हे तर जंगल एरिया असल्यामुळे या सर्व एरिया पूर्ण त्याची पाहणी करण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे. आमचे साधारणतः 40 लोक हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला कोम्बिंग ऑपरेशन सध्या करत आहेत.
असं संशयित म्हणून कोणाला?
अद्याप नाही, अद्याप नाही. जोपर्यंत ठोस पुरावा आमच्या हाती लागत नाही तोपर्यंत.